नमस्कार. महिलांची कौटुंबिक हिंसाचारापासून सुरक्षा कायदा 2005 च्या अंतर्गत जी जी प्रकरणं येतात त्या प्रकरणांमध्ये आता दोन्ही पार्टींपैकी कुणालाही प्रत्येक तारखेला ज्यावेळी प्रकरण नेमलेलं असतं त्या दिवशी हजर राहण्याची आवश्यकता नाही, या स्वरूपाचं मत सुप्रीम कोर्टाने नोंदवलेलं आहे. तर हे मत नोंदवताना कोर्टासमोरच्या काही बाजू आपल्याला प्राथमिकदृष्ट्या समजून घेणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये काय आहे की ज्या महिलेने ही डोमेस्टिक व्हायलन्सची कंप्लेंट फाईल केली होती, तिचा जो पती होता तो परदेशामध्ये अमेरिकेमध्ये जॉब करत होता आणि परदेशात असल्या कारणानं त्याला या प्रकरणामध्ये प्रत्येक तारखेला तो हजर राहू शकला नाही. परिणामी तिच्या पत्नीने या ठिकाणी काय केलं की तिच्या विरोधात असं ॲप्लिकेशन फाईल केलं की त्या ॲप्लिकेशनमध्ये तिनं सांगितलं की त्याला एक्स्ट्राडेशन करावं आणि त्याचा जो पासपोर्ट आहे तो इम्पाऊंड करावा, म्हणजे त्याचा जो पासपोर्ट आहे तो रद्द करावा आणि त्याला ज्या देशामध्ये तो असेल त्या देशानं तो भारताकडे आरोपी म्हणून सुपूर्द करावा. अशा स्वरूपाचं ॲप्लिकेशन केल्यानंतर आणि त्याचा त्या प्रकरणामध्ये अब्सेन्स म्हणजे अनुपस्थिती असल्यामुळं तो जो अर्ज आहे तो कोर्टाने मंजूर करत त्याप्रमाणे आदेश करत ते प्रकरण सुप्रीम कोर्टासमोर आलं. हे प्रकरण होतं कलकत्ता हायकोर्टाकडून सुप्रीम कोर्टाकडे आलेलं आणि त्याच्यामध्ये जे सुप्रीम कोर्टाचे जजेस आहेत ऑनरेबल पंकज मित्तल आणि संदीप मेहता या ऑनरेबल जजेसने त्या ठिकाणी असं मत नोंदवलं की हे जे DV cases आहेत किंवा हा जो कौटुंबिक छळाचा जो कायदा आहे, हा कायदा हा निमफौजदारी स्वरूपाचा आहे, म्हणजे हा सेमी क्रिमिनल स्वरूपाचा आहे आणि याच्यामध्ये जर त्या आरोपीने कोणत्याही सेक्शन 31च्या अंतर्गत कोणत्याही प्रोटेक्शन ऑर्डरचा ब्रीच केला नसेल, म्हणजे ज्या त्या महिलेला सुरक्षा देण्याचे आदेश दिलेले आहेत त्या आदेशांचा जर त्यांनी कुठं जर भंग केला नसेल तरी जरी तो त्या प्रकरणात अनुपस्थित असला तरीही ते प्रकरण चालवता येईल आणि जरी तो नसला तरी त्याचे वकील ते प्रकरण पुढे चालवतील. हा जो आदेश आहे तो हा फक्त पतीलाच लागू नाही, तर एव्हरी पार्टी, म्हणजे त्यामध्ये ज्या ज्या पार्टी त्या प्रकरणामध्ये आहेत, आयदर कंप्लेनंट असतील नाहीतर आरोपी असतील, तर ते दोघांनाही त्यामध्ये ते लागू आहे. आणि अशा स्वरूपाची ऑर्डर जी कलकत्ता हायकोर्टाने केली होती की त्याचा जो पासपोर्ट आहे तो रद्द करण्यात यावा आणि त्याला एक्स्ट्राडेशन व्हावं, तर तो सेटासाईड म्हणजे बाजूला ठेवण्यात यावा, असा स्वरूपाचा आदेश हा सुप्रीम कोर्टाने त्या प्रकरणामध्ये दिला. आणि त्याच्यामध्ये हेही सांगितलं की एक वीकच्या आत त्या पतीला त्याचा जो पासपोर्ट आहे तो परत त्याला मिळवून देण्यात यावा. या स्वरूपाचे एक क्रांतिकारी निर्णय या DV सारख्या मॅटरमध्ये सुप्रीम कोर्टाने दिला. आणि या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे जे आजच्या घडीला संपूर्ण देशामध्ये जे प्रलंबित DVच्या अंतर्गत जे खटले आहेत, Domestic violence या कौटुंबिक हिंसाचाराच्या प्रकरणामध्ये जे प्रलंबित खटले आहेत ते मार्गी लागण्यास यामुळं मदत होणार आहे. आणि अशा स्वरूपाच्या या जजमेंटमध्ये याचं ऑर्डरचं रुलिंगचं प्रकरणामध्ये Vishal Shah versus Monalisa Gupta and others 2025 या मॅटरमध्ये हा ऑर्डर करत असताना सुप्रीम कोर्टाने एक खालच्या संपूर्ण कोर्टाच्या यंत्रणेलाच एक दिशादर्शक स्वरूपाचं जजमेंट त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं या DVच्या प्रकरणात एक क्रांतिकारी बदल त्यामध्ये झालेला आहे. त्यामुळं जरी कुणीही या प्रकरणामध्ये हजर राहू शकलं नाही म्हणून त्यांच्या वाचून कोणतीही न्यायालयीन प्रक्रिया आता इथून पुढं त्या ठिकाणी थांबणार नाही. ती प्रक्रिया त्या त्या पार्टीच्या वकिलांच्या मार्फत ही कंटिन्यू त्या ठिकाणी राहणार आहे. त्याच्यामुळे त्या प्रकरणांच्या वर कोणताही विलंब यासारखा प्रभाव त्या ठिकाणी होणार नाही. आणि हा जो आदेश आहे हा दोन्ही पार्टींना लागू असल्यामुळं कोणताही एक घटक हा त्यात शोषित बनणार नाही. आणि त्याच्यामुळं जरी एखाद्या वेळेस अनुपस्थितीत राहिला, आता तो कोणत्या परिस्थितीत अनुपस्थिती त्याची मान्य आहे हे सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्या बाबींची सर्व त्या ठिकाणी पूर्तता होणं आवश्यक आहे. आणि ज्या ग्राउंड्सवर हा निकाल दिला होता त्यामधला त्या ॲप्लिकंटचा जो हजबंड आहे तो परदेशात असल्यामुळं आणि तो त्या ठिकाणी प्रत्येक तारखेला येऊ शकत नसल्यामुळं त्याची अनुपस्थिती त्या ठिकाणी कोर्टाने ग्राह्य धरत पुढील कारवाईसाठी ऑर्डर त्या ठिकाणी दिलेली आहेत. आणि अशीच परिस्थिती आपल्याकडेही बऱ्याचशा प्रकरणात लागू होते की काय होतं, इंटरस्टेट ज्यावेळी असतं मॅरेज त्यावेळी काय होतं की वाईफ ही एका राज्यातली असते, हजबंड हा दुसऱ्या राज्यातला असतो आणि क्रिमिनल स्वरूपाचा असल्यामुळं कधी एका महिन्यात 2 तारखा त्या ठिकाणी पडू शकतात. मग त्यावेळी प्रत्येक तारखेला पतीला त्या ठिकाणी हजर राहणं हे पॉसिबल नसतं, त्यांच्या नोकरीच्या कारणामुळं किंवा आजारपण असेल ह्या कारणामुळं. तर तरीसुद्धा त्यांच्या अनुपस्थितीचा या प्रकरणांवर कोणताही प्रभाव आता त्या ठिकाणी पडणार नाही आणि या स्वरूपाचा जो आदेश आहे तो सर्व खालच्या कोर्टांना लागू असेल. धन्यवाद. या संदर्भात जर आपल्याला कोणतीही शंका, अडचण किंवा कसल्याही स्वरूपाची समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा, त्याची आपल्या चॅनलच्या माध्यमातून शंका निरसन पूर्णपणे केलं जाईल. धन्यवाद.